नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की तुम्ही जर नोकरीचा विचार करत असाल किंवा नोकरी करत असाल, जर पहिल्यांदाच नोकरीला लागत असाल तर तुमच्यासाठी 15,000 रुपये मिळणार आहे. हो, खरं आहे की कंपनी तुम्हाला PFच्या स्वरूपात काही पैसे देते, म्हणजेच की PF जर पहिल्यांदाच तुम्ही अकाउंट ओपन केलं असेल तर तुम्हाला 15,000 रुपये मिळणार आहे. म्हणजेच की PFOने ही घोषणा केली आहे की नेमके पैसे कसे मिळणार आहे, कशा पद्धतीने मिळणार, कशा प्रकारे मिळणार आहे, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. केंद्र सरकारने 1 जुलै रोजी ELI म्हणजेच की एम्प्लॉयमेंट लिंक इन्सेंटिव्ह योजना मंजुरी दिली आहे. ही योजना 1 ऑगस्ट 2025 ते 31 जुलै 2027 या दरम्यान सुरू राहणार आहे. या 2 वर्षाच्या कालावधीमध्ये नोकरी करणाऱ्या कर्मचाऱ्यांना 15,000 रुपयाचा प्रोत्साहन भत्ता दिला जाणार आहे. भत्ता 2 टप्प्यात दिला जाणार आहे. या योजनेद्वारे नोकरी देणाऱ्या संस्थांना किंवा कंपन्यांना भत्ता दिला जाणार आहे. 1 ऑगस्ट नंतर PFOच्या पोर्टलवरती ज्यांची नोंदणी होईल, म्हणजेच की UN क्रमांक जनरेट होईल, या योजनांसाठी पात्र ठरलं जाणार आहे. पहिल्या नोकरीत जॉईन झाल्यानंतर पहिल्या 6 महिन्यात त्या कंपनीच्या कर्मचाऱ्यांना काम करणं अपेक्षित आहे. 6 महिन्यानंतर 7,500 रुपये कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा केले जातील. तर दुसरा हप्ता 12 महिने म्हणजेच की 12 महिने झाल्यानंतर दिला जाणार आहे. त्या हप्त्यांपैकी काही रक्कम बचत म्हणून ठेवली जाईल. ही निश्चित कालावधीनंतर कर्मचाऱ्याला काढता येणार आहे. जर तुम्ही पहिल्यांदाच नोकरीला लागत असाल तर लगेच हा जॉब सोडून नफा, किमान 1 वर्ष तरी तिथे काम करा, म्हणजेच की 15,000 रुपये मिळणार आहेत तुम्हाला. धन्यवाद.